नमस्कार मंडळी, आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय थेट घाटकोपरवरून. मंडळी, तुम्हाला तर पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की आपण मावशीकडे पोहोचलो. बरं, आज आहे ना आपल्या स्वप्नील भावाचा साखरपुडा आहे, माझ्या मावशीच्या मुलाचा. तर तिकडे आपण आलो आहोत आईला घेऊन. आणि त्याचबरोबर आत्ता आपण आहे ना हा साखरपुडा पुरा कुठे आहे, आपला मिनी कोकण म्हणजेच आपला दिवा, दिवा या ठिकाणी आहे. तर दिव्याला जायचं आहे घाटकोपरवरून म्हटलं की मोठं चॅलेंज आहे. घरी मावशीच्या घरी प्रचंड घाई गडबड आहे, पण आता आहे ना तयारी तर झाली आहे. आपला भाऊ आता निघणार आहे, तर आपण आता इतर काही मंडळी जे आहोत ते आपण ट्रेनने जाणार आहोत आणि भाऊ आपला गाडीने जाणार आहे. सो इकडे मामा आहेत, नमस्कार, जे गावावरून आले स्पेशली.
हं, हं.
कार्यक्रम असं कुठे म्हटलं ना की गावावरून माण माणसं भावकीतली तरी यावी लागतात ना, म्हणजे कोकणी माणूस कुठेही गेला तरी त्याला भावकी लागतेच.
यावं लागतात हो. लागते सगळे बरोबर.
हां, देवा देवाचं काय की इतर काम असलं तरी भावकी उभी राहिली पाहिजे.
हो हो, गावकरी बिवकरी सर्व
हां, गावकरी बिरकरी अशा शुभ कार्यात सगळी मंडळी लागते गावाकडची.
लागते लागते लागते
तर असे म्हणजे किती तुम्ही म्हटलं ना, मग आपण मुंबईला राहिलो किंवा कुठे राहिलो तरी आम्हाला कोकणी माणसांना ह्या सगळ्या गोष्टी फॉर्मॅलिटी पार पाडाव्या लागतात.
करा.
फॉर्मॅलिटी नाही तर ही परंपरा आहे, ह्या सगळ्या गोष्टी चालीरीतीने आलेल्या आहेत आणि त्या आपल्या कल्चरमध्ये आहेत. तर बघा आता मामांचा वेशभूषा बघा, एकदम मस्त गावाकडचं <laughs> एकदम टोपी घातली आहे. कार्यक्रमाला सर्रास जाताना गावाकडची गावकरी मंडळी असा पेराव करते, बरोबर ना?
बरोबर आहे.
बरं, छान. चला तर आपण थेट दिव्यालाच जाणार ना आता.
हं.
चला, गडबड प्रचंड आहे, निघूया दिव्याला. साखरपुडा पण पाहूया आणि त्याचबरोबर गावाकडची इतर काही मंडळी देखील भेटतील, त्यांना देखील भेटूया. चला, सगळे तयार झालात ना? झालास ना तयार?
अजून चालू आहे, तयार व्हायचं का चालू आहे?
चालू आहे. सुनील तयार झालास ना?
हो हो, तयार झालो.
<laughs> सगळी गडबड झालास. मगाशी बघा हा होता ना गेल्या व्हिडिओमध्ये, तर झटपट तयार झालाय चकास. कुठे जायचं आपल्याला?
दिवा.
दिवा. तुला माहिती आहे ना कसं जायचं? रस्ता माहिती आहे ना? पहिले कुठे जायचं सांग.
पहिलं माहीत.
नाही माहिती? अरे गुगलला विचारून जाऊया ना आपण.
हा.
हा चल बघूया ना.
हा, झालं तयार.
बरं चला, तू घेऊन जाशील ना? घेऊन जाशील ना आईला?
हा.
जा. मावशी तयार ना?
हम्म, तयार.
चला. <laughs> मंडळी, आत्ताच आपण आहे ना घाटकोपरवरून म्हणजे सिद्धार्थनगरवरून घाटकोपर स्टेशनला जात होतो दिव्याला जाण्यासाठी. तर आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटत. नमस्कार, काय नाव दादा आपलं?
नमस्कार, माझं नाव सनी तांबे. मी तुमचे खूप व्हिडिओज व्हिडिओज बघतो. ॲक्च्युली मला खूप आवडतात तुमचे व्हिडिओ आणि लॉकडाऊनमध्ये तुमच्या व्हिडिओचा खूप मला उपयोग झाला की म्हणजे माझी चांगली करमणूक झाली ॲक्च्युली त्याच्यामध्ये लॉकडाऊनमध्ये.
ओके, अरे वा, thank you. हां, thank you thank you. बरं, भेटून छान वाटलं.
आणि खूप चांगले चांगले व्हिडिओ असतात तुमचे.
Thank you. असंच ब्लेसिंग राहू दे.
हां, आणि तुम्ही तुरळ गावचे आहात ना?
होय होय होय, भेटून छान वाटलं. येऊ परत कधीतरी.
Thank you thank you thank you sir.
चला मंडळी, आत्ता आपण आहे ना झटपट ट्रेन पकडायला जातोय दिव्याला जाणारे घाटकोपरवरून. आपल्यासोबत भाऊ आहे, हा कडवई धामनाकवाडीतला आहे. आणि तुझं गाव कुठलं मित्रा? हे सगळे आपले नातेवाईकच आहेत, म्हणजे इंटरनली मावशीच्या थ्रू. सो यांच्यासोबत आता आपण दिव्याला जातोय. बरं, बाकी स्वप्नील गाडीतून गेला ना? बरोबर. चला आता दिव्याला भेटू थेट, कारण गर्दी आहे प्रचंड ट्रेनला, आहे ना? चला.
तर मंडळी आत्ताच साखरपुडा पार पडलाय आणि आपल्याला आहे ना आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य देखील भेटलेत. या दादा, हे दादा आहे, त्यांचं गाव आहे कुठलं? साखर देवडे गाव. अं, नाव काय तुमचं?
प्रसाद सावंत.
तर हे आपले व्हिडिओ बघतात आणि इथेच त्यांची गाठभेट झाली, भेटून छान वाटलं. मंडळी कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटलेत. भाऊ नाव सांग.
संदेश पडे माझा.
अरे बापरे, संदेश पडे, मी पण संदेश. <laughs> भेटून छान वाटलं. सो मंडळी आता आहे ना इकडे बघा आपल्या गावातले मंडळी भेटले. साईश, आकांक्षा, तुला विसरलो नाव तुझं मी. या पण आहेत आपल्या वहिनी साहेब आहेत.
आदेश.
आदेश, शाहीर आदेश हरेकर आणि शाहीर रवींद्र हरेकर. अण्णा तू पण आलास मुंबईला?
हो हो हो.
सगळे आमचे रिलेटिव्ह आहेत. हाय, काय म्हणते? असो चला अण्णा, जेवण आहे ना, जेवून जायचं ना?
चल व्हेज व्हेज.
व्हेज. सुदेश, शाहीर सुदेश हरेकर. काय बोलतो, हे सगळे आपले रिलेटिव्ह आहेत. आमच्या तुझ्या आत्याचा मुलगा आणि माझ्या मावशीचा मुलगा,
आत्तेचा मुलगा माझा भाऊ. हा, हे नवरदेवाचे भाऊ.
हे नवरदेवचे भाऊ. तर मंडळी आत्ताच आपण आहे ना साखरपुड्याकडून फ्री झालोय, पण आपल्या गावाकडची माणसं काही भेटायचं थांबतच नाहीयेत. आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य परत एकदा भेटले. ते बघा, नमस्कार. बरं, हे आपल्याला आत्ताच भेटले. हे बघा, नमस्कार, thank you, भेटून छान वाटलं. असेच व्हिडिओ बघा आमचे.
काढलं का?
धन्यवाद. चला, साखरपुडा तर पार पडलाय, साखर आणि पेढा खाऊया.
बरोबर भाऊ ना.
आपला मित्र, नवीन मित्र भेटलाय, शुभम आहिरे. काय इंस्टाग्रामला पेज आहे तुझं?
Shubham Ahire, S H U B H double H A H I R.
हां हां, Reels आणि फोटोज फॉलो करू शकता भावाला.
दादाच्या पेजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि
अच्छा, आत्ताच आपली गाठभेट झाली, त्याने माझ्या चॅनलबद्दल विचारलं, तर मी मी त्याला इंस्टाग्राम पेजबद्दल विचारलं. भेटून छान वाटलं शुभम.
एक नंबर तुम्हाला.
तर मंडळी आपल्या गावाकडची माणसं तर भेटायला सुरुवात झाली आहेत. साहेब नमस्कार, नाव काय?
सुनील सीताराम शिंदे. मंदार गंगाराम पाटणकर.
बरं, तुमचं गाव राजवाडीच ना? भेटून छान वाटलं. सो मंडळी आत्ताच आहे ना साखरपुडा वगैरे झाला आणि आपण जेवण पण झालो. आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले आहेत. नमस्कार, हाय.
चला मंडळी, साखरपुड्यावरून काल रात्री आम्ही घरी आलो. खरं तर अक्षरशः भरपूर दमायला झाला. आईला परत एकदा म्हणतात ना, आम्ही आमच्याच जवळ राहणारा आशिष म्हणून भाऊ आहे, तर आम्ही सगळे एकत्र घरी आलो आणि रात्री थोडासा उशीरच झाला, त्याच्यामुळे निघतानाच वगैरे काही शूट नाही केलं. सो फायनली आज आज आहे दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ. <clears throat> थोडंसं आजारी पडल्यासारखं वाटतंय, कारण थोडंसं मुंबईला आल्याच्यानंतर थोडीशी हवा पलट झाल्याच्यानंतर बऱ्यापैकी आजारपण असतंच. असो, या आता आजीबरोबर खेळते. हे बघा हम्मा, हे हम्मा, हम्मा आली आहे आमच्याकडे. हम्मा हम्मा हम्मा, अरे अरे हळूहळू हळूहळू हळू, इकडे इकडे इकडे, अरे अरे हम्मा आली, हम्मा जोरात पळते. हम्मा. विया पण आता आजारी पडली होती, पण आता ठीक आहे, थोडी सर्दी वगैरे आहे तिला. आणि आई बरोबर आता हम्मा हम्मा खेळते. अम्मा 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 पळायला लागली. तर मंडळी चला, आज आपण घरी होतो, काहीच कुठे गेलो नाही, पूर्ण म्हणतात ना दिवस आराम करून काढला. बघा खुर्चीवरती उभी राहिली अशी खुर्चीला पकडून, दात येत आहेत वाटतं, त्याच्यामुळे कदाचित ती अशी हे करत असेल. सो मंडळी, साखरपुड्याबद्दल बोलायचं झालं तर आपल्या मावशीच्या मुलाचा साखरपुडा होता आणि तुम्ही पाहिलेत की दिव्याला आपण पोचलो, पण पोचल्यानंतर काही शूट नाही केलं, डायरेक्ट साखरपुडाच दाखवला. साखरपुड्यामध्ये देखील मांड भरणं किंवा मग देवांची पूजा करणं वगैरे असा प्रकार असतो ना, तर कसं आहे, अरे हळू बाय, तर गाव तशी पद्धत किंवा गाव तशी परंपरा, तसं वेगवेगळ्या पद्धतीने गाव गावामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात. तसंच आपल्याला तिथे मांड भरण्याची पद्धत किंवा परंपरा पाहायला मिळाली. सांगायची गोष्ट झाली तर कोकणी माणूस कुठेही असू दे, पण गावाकडे किंवा मुंबईमध्ये किंवा इतर कुठे शहरातल्या ठिकाणी, पण या गावाकडच्या परंपरा असतात ना, त्या मात्र पूर्ण कराव्या लागतात. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारांना आणि नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करा. टाटा कर, टाटा कर सगळ्यांना, टाटा टाटा. आमच्या आई पण आली इकडे, <laughs> पकडापकडी खेळतात. तर मंडळी भेटूया अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा लव. बरं, सगळेच मला विचारतायत की तू मुंबईत राहणार आहेस की गावाला राहणार आहेस, तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. सो तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. टाटा.